आज आपण या व्हिडिओमध्ये ताजे ताजे पापलेट बघूया. हे बघा पापलेट, ताजे ताजे पापलेट वडराईचे या ठिकाणी. आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल या माझ्या चॅनलला तर बेल आयकॉनला टच करा मित्रांनो. बघा आज आपण बोटीवरचे पापलेट पाहू शकता तुम्ही. बघा किती पापलेट आहेत बोटीला. आणि हे बर्फातले पापलेट नसतात, हे फ्रेश पापलेट आहेत. आता आपण मासेमारी करून आलेले आहेत. आज आपण जातो आहेत किनाऱ्यावर. आज या व्हिडिओमध्ये आपण फक्त पापलेटचाच विषयाबद्दल बोलू, कारण पापलेटचंच दाखवायचं आपण या व्हिडिओमध्ये आज. कारण इतर पण मासे असतात, पण आज तुम्हाला पापलेटचा मी दाखवतो काय असते या रेट, काय भाव होतो पापलेटचा या ठिकाणी. मी भाव तुम्हाला सांगणार नाही मी, पण तुम्हाला मी सांगतो कसं पापलेट, कारण मी भाव कधी सांगत नाही व्हिडिओमध्ये, कारण काही काहींच्या भावना दुखावतात. या मी जेव्हा भाव सांगतो तेव्हा मच्छीमार लोकांचा ते बोलतात की तुम्ही व्हिडिओ काढतात पण तुम्ही व्हिडिओमध्ये आमचा मच्छीमारांचे भाव बी सांगतात तुम्ही, त्यामुळे मी कधीच व्हिडिओमध्ये भाव सांगत नाही. तर आपण जाऊया समुद्र किनाऱ्यावर. आता आपण आलेलो आहेत समुद्र किनारे. आता आपले जे पापलेटचे डिश आहेत ते बाहेर काढत आहेत. बघा सगळे जे बोटीला जे पापलेट होते ते आपण बाहेर काढत आहेत. आणि ते पापलेटचं जे डिश आहे ते आपण बाहेर काढल्यावर म्हणजे तिथे लिलाव पद्धतीने मासे विकतात. आता आपण सगळे डिश बाहेर काढलेले आहेत जेटीवर. तर आता इकडे लिलाव होणार, जे आपण जे डिश काढले त्याचा लिलाव होणार. हे तुम्ही पाहू शकता फ्रेश पापलेट, बिना बर्फाचे पापलेट आहे ते, याला बर्फ नसतो बघा. त्यामुळे ताजे ताजे पापलेट आहेत तिकडे. आणि आता हे लिलाव चालू आहे इकडे बघा लिलाव. ज्याला जो भाव परवडेल तो घेतो त्या भावाने, चढ उतार भाव करतात हे लोक लिलाव पद्धतीने. आणि घेण्यासाठी पण खूप जण येतात बघा कसे. आणि फाकट मासा पण आहे इकडे. आणि ज्यांना शक्य नसतं पूर्ण डिश घेणं, मग ते ग्रुपप्रमाणे घेतात, दोघं तिघं डिश घेऊन मग ते वाटे करतात. इकडे पण वाटे करायला लागलेत. मग ज्यांना शक्य नसतं मग ते ग्रुपप्रमाणे घेतात डिश आणि वाटे करतात. तुम्हाला पण इकडे यायचं असेल मग तुम्ही ग्रुपप्रमाणे डिश घेऊ शकतात. जो भाव होईल तो त्या भावाने तुम्ही डिश घेणार, मग ते ग्रुपप्रमाणे वाटे करणार. वेगळे असं पापलेट बघा. हा पापलेटच आहेत. आणि हा आहे फाकट, फाकट मासा आपण पाहिलं असेल. इकडे ग्रुप मित्रांनी पण ग्रुपप्रमाणे डिश घेतलेला, मग ते वाटे करून ते घेत आहेत बघा. आणि इकडे पण लिलाव चालू आहे. प्रत्येक बोटीचा लिलाव होतो इकडे. जे पापलेट आहेत प्रत्येक बोटीला असल्यावर मध्ये लिलाव करतात ते लोक. असं नाही की नवीन लोकांना त्यांना मिळणार नाही, तुम्ही पण येऊ शकतात आणि तुम्हाला जो भाव परवडेल तुम्ही भाव करून जे डिश घेऊ शकतात. ताजे मिळते म्हणून इकडे बहुतेक जण इकडेच येतात घेण्यासाठी या किनाऱ्यावर वडराईच्या. पाहू शकता किती गर्दी आहे. आणि इकडे डेलीचे बोटी जातात. इकडे असं काही बोटी जातात ना ते म्हणजे 3-4 दिवसाने, 5 दिवसाने, 15 दिवसाने, तसं नसतं इकडे. इकडे डेली बोटी जातात आणि डेली हा मार्केट लागलेला असतो इकडे. त्यावेळी बोटी येतात त्यावेळी इकडे मार्केट लागतो. जसे वाटे पण चालू आहे बघा, वाटे लावा लागलेत. आणि वाटे लावताना पण म्हणजे त्यांचे परफेक्ट ते देतात साईजप्रमाणे. हे बघा, जेवढं वाटे होणार तेवढं वाटे ते बरोबर पापलेटची साईज असेल त्या साईजप्रमाणे ते वाटतात. तुम्हाला पण असं इकडे आल्यावर तुम्हाला पापलेट घ्यायचं असेल तर ग्रुपप्रमाणे घेऊन मग तुम्ही वाटे करू शकतात. लिलाव चालू आहे. तुम्हाला एक व्हिडिओ कशी वाटली त्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तेवढा या, बाय बाय.